A B K news twenty four, आवाज जनतेचा.
वाशिम जिल्हा अंतर्गत येणाऱ्या कोंडाळा महाली येथे स्वयंशिक्षण प्रयोग या संस्थेमार्फत उत्सव समतेचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महिला आणि विद्यार्थी यांच्यासाठी निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, खुलजा सिमसिम, अडथळ्याची शर्यत तसेच भारूड लोकगीते कला पथकच्या माध्यमातून स्वच्छता अभियान, सार्वजनिक आणि वैयक्तिक स्वच्छता इत्यादी माहिती संदेशचे सादरीकरण करून विविध विषयांवर जनजागृती करण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उत्सव समितीचा या कार्यक्रमाची ठरल्याप्रमाणे विविध कार्यक्रम आणि स्पर्धा घेण्यात आली. स्वयंशिक्षण प्रयोग ही संस्था ग्रामीण भागामध्ये एकोणीसशे त्र्याण्णव पासून कार्यरत आहे. या संस्थेचे महाराष्ट्र, बिहार, ओडिसा, आसाम, कर्नाटक, गुजरात या सात राज्यात तीन हजार दोनशे चौऱ्याहत्तर पेक्षा अधिक गावांमध्ये शाश्वत शेती, पोषण, आरोग्य, पाणी, स्वच्छता, उद्योजकता विकास या विषयांवर अनुसरून संस्था कार्यरत आहेत. वाशिम जिल्ह्यातील आणि तालुक्यातील पन्नास गावे अशी एकूण शंभर गावांमध्ये दहा हजार महिला, सहा हजार शाळेतील विद्यार्थी सोबत स्त्री पुरुष मानता आणि आरोग्य, पोषण आणि स्वच्छता तसेच सेंद्रिय शेती, गाव कृषी गट बळकटीकरण इत्यादी विषयावर ही संस्था काम करत आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीच्या सोबत घेऊन लोकसहभागातून ग्राम आराखडा तयार करणं इत्यादी कामे संस्थेमार्फत केली जात आहेत. संस्थेबद्दलची अशी माहिती देण्यात आली आहे. कोंडाळा महाली मोहन कावळे सर, मुख्याध्यापक गजानन डांगे सर, गजानन मगर सर, रसिका राठोड, आरोग्य सखी संजय राठोड, ग्रामपंचायत लिपिक द्वारका जाधव, मदतनीस भीमराव चव्हाण, ज्येष्ठ नागरिक नेहा अरविंद खिल्लारे, master trainer Lakshmi bore Chate, master trainer इत्यादींनी कार्यक्रमामध्ये सहकार्य केले आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. वाशिम जिल्हा प्रतिनिधी गणेश लहाणे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.